आज आपण पाहणार आहोत नंबर डिसेंडिंग ऑर्डरने. डिसेंडिंग ऑर्डरने म्हणजेच उतरत्या क्रमाने कसे लिहायचे. पहिले <clears throat> example पाहूया. त्यामध्ये नंबर दिलेला आहे 38, 57, 92, 40. तर या चारही नंबरमध्ये डिसेंडिंग ऑर्डरमध्ये लिहिताना सगळ्यात ग्रेटरवाला नंबर पहिल्यांदा लिहायचा. ग्रेटरवाला म्हणजे सगळ्यात मोठा नंबर. याच्यामध्ये सगळ्यात मोठा आहे 92. 92 लिहिला. त्याच्यानंतर आता 92 सोडून जे राहिलेले तीन नंबर आहेत, त्या तीन नंबरमध्ये सगळ्यात मोठा नंबर कुठला आहे तो पाहायचा. तो आहे 57. मग नेक्स्ट लिहायचा 57. आता 92 आणि 57 सोडून जे दोन राहिलेले नंबर आहेत, त्यामध्ये जो ग्रेटर नंबर आहे मोठा तो लिहायचा. तो आहे 40. नेक्स्ट 40 लिहिला आणि राहिलेला आहे 38. अशा पद्धतीने आपण 92, 57, 40 आणि 38 हे डिसेंडिंग ऑर्डरनी लिहिलेले आहेत. नेक्स्ट एक्झाम्पल आहे 73, 9, 26 आणि 45. तर यामध्ये सगळ्यात ग्रेटर नंबर पाहायचा. ग्रेटर आहे 73. म्हणून फर्स्ट लिहिला 73. आता 73 सोडून जे राहिलेले तीन नंबर आहेत त्यामध्ये ग्रेटर नंबर पाहायचा. ग्रेटर आहे 45. म्हणून नेक्स्ट नंबर लिहिला 45. आता 73 आणि 45 दोन्ही पण सोडून जे राहिलेले नंबर आहेत त्यामध्ये ग्रेटर नंबर पाहायचा. त्यामध्ये ग्रेटर आहे 26. मग नेक्स्ट आला आपला नंबर 26 आणि रिमेनिंग नंबर is 9. अशा पद्धतीने आपण 73, 45, 26 आणि 9 हे डिसेंडिंग ऑर्डरनी लिहिलेले आहे.